कृष्णा नदीच्या जुन्या पुलावरून चार चाकी कोसळली पतीपत्नीसहण ठार सांगली कोल्हापूर महामार्गावर असलेल्या कृष्णा नदीवरील जुन्या पुलावरून चार चाकी कोसळण्याची घटना बुधवारी मध्यरात्रीच्या सुमारास घडली या अपघातात सांगलीचे तिघे जण जागीच ठार झाले प्रसाद भालचंद्र खेडेकर वय पस्तीस व प्रेरणा प्रसाद खेडेकर वय छत्तीस दोघे राहणार मारुती रोड गावभाग सांगली व वैष्णवी संतोष नार्वेकर वय एकवीस वर्ष राहणार आकाशवाणी केंद्राजवळ सांगली अशी त्यांची नावे आहेत समरजित प्रसाद खेडेकर वय सात वरत संतोष नार्वेकर वय एकोणीस व साक्षी संतोष नार्वेकर वय बेचाळीस सर्व राहणार सांगली हे गंभीर जखमी झाले आहेत घटनास्थळी स्थानिक नागरिक व जयसिंगपूर पोलिसांनी धाव घेऊन जखमींना सांगली सिव्हिल रुग्णालयात उपचारासाठी दाखल केले मृतदेह बाहेर काढण्यात आले दरम्यान याच ठिकाणाहून आतापर्यंत तीन वेळा चारचाकी वाहने कोसळली आहेत